भिवंडी शहरातील अंजूर येथील खाडीजवळ बावन्न हजार पाचशे रुपयांची गावठी दारू पोलिसांनी जाळून केली नष्ट. भिवंडी शहरातील नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंजूरगाव येथील खाडीजवळ गावठी दारू बनवण्याकरता हातभट्टी लावली असल्याची गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार बातमी मिळाली असता नारपोली पेस- पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत कामत यांच्या मार्गदर्शनाने पोलिसांनी सापळा रचून कारवाई करत बावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे हातभट्टीची दारू, दहा प्लास्टिकचे दोनशे लिटर क्षमतेचे ड्रम, दोन हजार लिटर नऊ सागर, दोन हजार लिटर गावठी हातभट्टीची दारू असे एकूण बावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जाळून नष्ट केलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
थांब थांब थांब.